महाराज, इश, एवढं दचकायला काय झालं?
झटकायचं नाही, तुम्ही भस्केने आल्यामुळं भ्या वाटलं हो.
<laughs> भीती वाटायला मी काय भूत आहे?
आता ते पायाकडे बघितल्याशिवाय कसं करणार?
महाराजांना चेष्टा करायची लहर आलेली दिसतीये.
नाही तिसरे जाऊ द्या, पण सगळं दरवाजा बंद असताना तुम्ही आला कुठून?
ते मी नंतर सांगते. महाराजांनी आधी हे घ्यावं.
काय
हे
कशाला कशाला?
महाराजांचं आज भरपूर जेवण झालेलं दिसतंय. काय झालं?
नाही जेवण आधी भरपूर भरपूर जेवण झालं हो, पोट भरलं हो. सारखं ढेकरावर ढेकार ढेकरावर ढेकार चालू आहे. बोलायची अप, बोलायची अप, बोलायची अप, चुप रे. बोलायची सोय लागली नाही हो. तुमच्याकडे एखादं ढेकणाचं ढेकरावरचं औषध आहे काय?
<laughs> आहे ना. हे काय, त्यासाठीच तर आणलं हे. थांबा, <laughs> मी सोलून देते. असं बघताय काय माझ्याकडं? मला कधी पाहिलं नाही? आपणच तर पायाचे दासे करून आणलं मला इथं.
हो, आम्ही आणलं तुम्हाला. मी एक विचारू का हो?
काय
तुम्हाला एखादी जुनी बहीण आहे का?
जुळी बहीण?
हो, जरी नाव आहे तिचं, तमाशात नसते बघा.
तमाशा?
हो
शी, मला जुळी बहीणच नाही मुळी.
नाही कशी असणारच. आता तुम्हाला आठवत नसेल, पण तुमची दोघीची लहानपणी जत्रामध्ये चुकामुक झाली असेल. तुम्हाला आणलं राजानं आणि तिला नेलं तमासगिरानं. हा
खा काहीतरीच. मी तुम्हाला दूध घेऊन येते. हा.
काय रे, या पट्ट्याच्या आतली बाय कुठे राहती? बाय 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 माहित नाही. बाय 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 नाही नाही बाय नाही. आईला ह्याला बायची खूण काय सांगावी? बाय.
कळलं? ह्याला नाकावर बोट ठेवल्यावर येड्याला बी कळते की बाय म्हणून. मग ही जर बाय तर बापेचं काय? बापे, अरे बायची खोली कुठे आहे? मी तुला बाईचा पत्त्या विचारला, लांबी रुंदी नाही, पत्त्या. चल पुढं पुढं जायला. कुठं? इकडं जा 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 तू. चल, कोण गेले? तोडलं
महाराज, या झाडाच्या फांद्या वाड्यात घुसायला लागल्या, त्यामुळं कदाचित वाडा पडला असता.
पडला असता एका महिन्यामध्ये दुसरा वाडा बांधला असता, पण हे झाड वाढायला 50 वर्ष लागतात.
हो. हो.
त्याशिवाय झाड गेलं म्हणजे पाऊस गेला, पाऊस गेला म्हणजे शेती गेली, आणि शेती गेली म्हणजे शेतकरी मेला.
हो
हो काय हो? एक वेळ तुम्ही मेलात, तुम्ही काय अख्खा मंत्रिमंडळ मेला तरी चालेल, पण शेतकरी जगला पाहिजे.
मुजरा महाराज,
शुभ्रे तुझ्या आईला, याला म्हणजे शेतकरी. ये बाबा ये, काय आणलं?
गरीबाची भेट आणली आहे महाराज.
<laughs> कलिंगड.
हो.
हा शाबास. किती एकर जमीन आहे तुला?
एकर कुठली महाराज? 4 गुंठ.
4 गुंठ म्हणजे 3.5 हात.
होय.
वास्तविक तुला 100 एकर जमीन पाहिजे. प्रधानजी, या वाड्यासमोरच्या मैदानाचा काय उपयोग करतो आपण?
घोडी फिरवायला.
घोडी फिरवायला?
हो.
त्यापेक्षा नांगर फिरवा ना. अहो घोडी मुतण्यापेक्षा बैल मुतू द्या.
मग घोड्याने काय करायचं?
तुमचं तोंड आहेच की, नुसतं वाचून ठेवायचं, घोडा आपलं काम करतोच आहे. चुकले हातात नाही असं. ही सगळी जमीन तुला दिली, जा खुश ना? तू खुश तर आम्ही खुश. ए कालीचरण, इकडे इकडे ये. 2 दिवस कुठे होतास? अरे तुला रजा दिली कुणी? यांनी? मला वाटलंच किती लाच घेतली. आयला तुम्ही म्हणजे नुसतं खादी भांडार आहे, अशी माणसं सोडायची नाहीत. पुन्हा मला विचारशिवाय जायचं नाही. बरोबर चल जा. अरे ह्याचा रंग हळूहळू जायला लागला तरी मला वाटलं की रंग पक्का कसा असेल.
अहो कलिंगड चालले घेऊन. चला तुमच्या मायला मी तुमच्या कलिंगड कलिंगड कलिंग. कापायचं कसं? आईला भाला आहे, ढाळ आहे, तलवार आहे, दानपट आहे, छडीपट आहे, सगळं आहे, पण साधी सुरी नाही. शाबास, याला म्हणतात नेम. सुरा म्हणला की सुरा हजर. ये इकडे, तू बोल नको, तू इकडे. अरे तुझ्याशिवाय माझ्या जीवाचा कोण नाही इकडे बघ. तुला बोलता येत नाही म्हणून, नाही तर तुला महामंत्री केला असता. हे घे, तुला काय बक्षीस देऊ बरं? हे घे माळ, धर घे, घे घे, तुला बक्षीस घे माळ दे इकडे, मी घेऊन जातो. हा जाणार जाणार. हो इमलाबाई, हा देऊ का?
हे काय विचारणं झालं?
अरे म्हणलं तुम्ही आहे का नाही ते बघावं.
<laughs> महाराजांना आज बरी माझी आठवण झाली.
याचा दोन भाग केला आणि बाग केलं, तुमची आठवण झाली. म्हणलं एक तुम्हाला द्यावा आणि एक आपण खावा.
पण मला नाही आवडत.
आणि मला तरी कुठे आवडतंय, पण ते फुकाट मिळलं म्हणून आणलं. हो घ्या ना घ्या.
अय्या, पण हे खायचं कसं?
का तुमच्याकडे सुरा आहे का?
ह्याच्या खापा नको करायला. माझ्याकडं?
हा
इश्श, तो कसा असेल?
हो, कसा असणार? खरं मी सुरा आमच्याकडे पाहिजे, पण आमच्याकडे मोठी मोठी हाताने पडतात ना, तलवारी, भाल, दानपट, खोशीर, त्यामुळे कलिंगड कापायचं म्हणजे मोठी पंचायत होती हो. खरं म्हणजे याच्यात तोंड घालूनच खाण्यात मजा आहे बघा. हा हा, घालून म्हणजे आज खुपसून, असं खुपसून.
तोंड घालून?
हा खुपसा, घ्या खुपसा तोंड का मी खुपसू?
नको, मी
खुपाचा ना. हा खुपसा, उभ्या बघा, बसून खुपसा ना, बसा बसा, आरामात बसा बसा. हा, आता मजा येईल बघा, खुपसा आतमध्ये. हा, खुपसा खुपसा.
खूप गोड आहे नाही?
गोड म्हणजे हरामाचा माल आहे ना, त्यामुळे गोड लागतोय तो.
काय झालं? बापरे,
तुझ्या आईला असं आहे काय? तुझ्या मायला मी असं होतात म्हणून वाचलास, नाही तुला रिंगा दाखवला असता.
कोण कोण?
तो टकलो सारखा मला पिछे बोलवतोय, जाय तिकडे मागे मागे असतो. माझ्या हातात सापडला पाहिजे, त्याचं तोंडच लाल करून ठेवतो.
त्याचं सोडा, अगोदर तुमचं तोंड बघा.
काय अरे तुमचं बघा की लाल भडक झालंय. आपल्या दोघाही तोंड म्हणजे माकडासारखी झालं.
थांबा, मी पुसते.
कशाला कशाला पुसता? नको नको, कशाला पुसता, नको. हे सगळं घाण झालं की आता हे धुवायला पाहिजे, साबण लावून धुवायला पाहिजे, सोड्यात टाकून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, आपटून आपटून धुवायला पाहिजे, चोळून चोळून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे.